नमस्कार मित्रांनो, मी सुनील गव्हाणे आणि Baba iet YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची सुरुवात झाल्यापासून आतापर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये भरपूर प्रमाणात फा-, फॉर्म भरण्यात आलेले आहेत. आतापर्यंत किमान एक कोटीपर्यंत फॉर्म भरण्यात आल्याचं शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे. तसेच मित्रांनो, बऱ्याचशा युजरच्या माध्यमातून अशा तक्रारी येत होत्या की फॉर्म भरलेले आहेत परंतु आज अद्यापर्यंत फॉर्म पेंडिंगमध्ये आहेत, तर याचं सोल्युशन कधी येईल, तसेच पेंडिंगमधले फॉर्म अप्रूव्ह कधी होतील, याची यादी कधी लागेल, याची सर्व माहिती आपण आज ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, पेंडिंगमध्ये असलेले फॉर्म अप्रूव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे आणि याची सर्वप्रथम धुळे जिल्ह्यामध्ये सुरुवात झालेली आहे. धुळे जिल्ह्याच्या महानगरपालिकेच्या पोर्टलवर तेथील पात्र लाभार्थ्याची यादी लावण्यात आलेली आहे आणि अशाच सर्व जिल्ह्यांच्या याद्या पोर्टलवर लावण्यात येणार आहेत. त्यासाठी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्याची यादी कधी येणार, तसेच तुमच्या जिल्ह्याची यादी आल्याच्या नंतर सर्वप्रथम तुम्हाला अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही आपल्या Baba iet चॅनलला सबस्क्राईब करा. ज्यावेळेस नवीन जिल्ह्याची यादी येईल त्यावेळेस आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला त्या जिल्ह्याची यादी पाहण्यासाठी लिंक तसेच सविस्तर माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.